आता फिल्म इंडस्ट्रीत बायोपिक बनवणे हे काय नवीन राहिले नाही. अगदी राजकारणांपासून तर कलाकारांपर्यंत ते स्पोर्ट्स पर्सनपर्यंत, समाजसेवक, उद्योजक किंवा अगदी गुन्हेगार यांच्यावरही देखील अनेक बायोपिक सिनेमे बनले आहेत. पण उद्योजक कधी शेतकरी वर्ग किंवा तळागाळातल्या लोकांसाठी झटणाऱ्या मातीतल्या कार्यकर्त्यांचा बायोपिक बनवावासा वाटला नाही. पण आता ती कमी पूर्ण होत आहे. मराठा आरक्षणासाठी झटणारे मराठा समाजाचे नेते Manoj Jarange पाटील यांच्या संघर्षपूर्ण आयुष्यावर आधारित संघर्षयोद्धा असा टीजर लॉन्च झाला आहे आणि कालपासूनच जरांगे पाटलांच्या समर्थकांनी तो टीजर आपल्या सोशल मीडियावर भयानक व्हायरल सुद्धा केला आहे. पण अनेकांना असा प्रश्न पडला आहे, मराठा आरक्षणाची लढाई अद्यापही संपली नाही, मग सिनेमा कर्त्यांनी सिनेमात नेमकं काय दाखवलं, सिनेमाचा शेवट कसा असणार आहे, त्या चित्रपटात शूटिंग कसं झालं? दोन हजार बावीस आनंद दिघे यांच्या आयुष्यावर असलेल्या धर्मवीर सिनेमानंतर राज्याच्या राजकारणात मोठा भूकंप झाला. अशा स्वरूपाचा भूकंप Manoj Jarange पाटील यांच्या सिनेमात रिलीज झाल्यानंतर होऊ शकतो का? सविस्तर माहिती पाहण्यासाठी पाहत रहा news one washim. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार, मी अमोल न्यूज वन वाशिममध्ये आपले स्वागत करतो. मंडळी, आजवर शेतकरी यांची स्टोरी दाखवायची म्हटलं की कायम अन्यायग्रस्त, दुःखी, कष्टकरी शेतकरी दाखवायला, पण आता Manoj Jarange पाटील यांच्या आयुष्यावर बनलेल्या बायोपिकमध्ये पहिल्यांदाच लोकांना संघर्ष करताना सामान्य शेतकरी, मराठा समाजाचा नेता आता असा प्रवास पाहायला मिळणार आहे. मागच्या काही काळापासून महाराष्ट्रातल्या घराघरात Manoj Jarange पाटील हे नाव माहीत झालं. दोन हजार तेवीसच्या अगोदर जालन्यातल्या अंतरवाली सराटी या गावातून मराठा आरक्षणात आंदोलनापासून Manoj Jarange पाटील हे नाव संपूर्ण महाराष्ट्राचे त्यांचा संघर्ष उघड्या डोळ्यांनी पाहिला आहे. तब्बल चार वेळा जीवावर उदार होऊन त्यांनी मराठा समाजाच्या हक्कासाठी आमरण उपोषण केलं आणि बघता बघता ते समाजाच्या समोर आले. जरांगे पाटील त्यांचा संघर्षयोद्धा सिनेमाबद्दल बोलायचे झाल्यास तो सिनेमा सोनई फिल्म क्रिएशन या प्रोडक्शन हाऊसच्या अंडर रिलीज होत आहे. सिनेमाचे दिग्दर्शक शिवाजी दोलतांडे हे असून गोवर्धन दोलतांडे यांनी सिनेमा प्रोड्यूस केला आहे. मिळालेल्या माहितीनुसार सिनेमाचं लेखन सुद्धा गोवर्धन यांनी केलं आहे. त्या सिनेमात मुख्य भूमिकेत रोहन पाटील हे राहणार आहेत. जरांगे पाटलांचा रोल साकारणार आहेत. यांच्यासह अनेक कलाकार आहेत. या सिनेमामध्ये त्यांच्या वैयक्तिक आयुष्याबद्दल ते त्यांच्या संघर्षापर्यंत ते त्यांच्या आयुष्यात सुरू असलेल्या राजकीय वातावरणाविषयी आढावा सिनेमात घेण्यात आला आहे, असे सध्या चर्चासत्र चालू.